मोठी बातमी सध्या समोर येते, पोलिसांबद्दल अशी वक्तव्य खपवून घेणार नाही. संजय गायकवाड यांना समज द्या, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी एकनाथ शिंदेंना हा सल्ला दिलेला आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्याविरुद्ध बुलढाणा शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा बुलढाणा इथं कार्यकर्ता आभार मेळावा होतोय आणि त्याच्या पूर्वसंध्येला संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांनी? काहीच झाली नाही.
मग तुमचा हे आलाय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यानं गुटखा तयार झाला यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.